नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिकमध्ये अं, काकडी पिकात आहे आणि महत्वाचं म्हणजे आज अं, आपले प्रगतशील शेतकरी त्यांची थोडी माहिती घेऊ आणि व्हरायटी बद्दल पण माहिती घेऊन ते कोणाचं शेड्यूल वापरतात त्याबद्दल पण माहिती घेऊ. नमस्कार, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार. अ, सुरेश लक्ष्मण घुगे, अ, राहणार तळेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
बरं, आता ही जी काकडी केली ही कोणती व्हरायटी?
ही Judson variety,
याच्यात जे शेड्यूल चालू आहे तुमचं वालं, ते कोणाचं चालू आहे?
ही टोटल माऊली ऑर्गॅनिक्स म्हणजे आपलंच
अं, माऊली ऑर्गॅनिक म्हणजे आपलं शेड्यूल चालू आहे मित्रांनो.
बस.
<laughs> शेतकऱ्यांनी चांगली माहिती दिलेली. तर महत्वाचं म्हणजे सुरेश भाऊ जे आहे ह्या एरियातले, तळेगाव आमच्या या पट्टा आहे याच्यातले अतिशय प्रगतशील शेतकरी. महत्वाचं म्हणजे त्यांचं कौतुक असं का ते खूप जाचून परकून शेड्यूल घेतात. इतकं महत्वाचं का आम्ही खूप वेळा आलेलो त्यांच्याकडं, पण जेव्हा त्यांना पटलं हे शेड्यूल चांगले तेव्हा ते आता चालू झालेले. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता त्यांचं कामकाज खूप चांगलं आहे. तुम्ही बांधणी, वेळेवर काम किंवा मग मधली जे कामकाज आहे, ट्रॅक्टरनं फवारणी, अतिशय सुंदर असं काम आहे. आणि अशा माणसाबरोबर जेव्हा काम करतो तेव्हा माऊली ऑर्गॅनिकची टीम सुद्धा खरंच अं, आनंद येतो त्याच्यात. आणि शेतकऱ्यांचा जेव्हा असा माल निघतो तेव्हा पण आनंद येतो. अं, सुरेश भाऊ, जेव्हा हे काम सुरू झाले आपल्या बरोबर तर तुम्हाला जे अनुभव आलेले ते थोडे तुम्ही सांगू शकता आम्हाला.
अ, अनुभव म्हणजे मीच पहिल्यांदाच लावून राहिलो, अ, पहिलंच वेळ आहे माझी, त्याच्यामुळं काय अडचण आली माहिती का, मला कुठलं काही माहितीच नव्हती.
हां, बरोबर, ओके,
आम्ही टमाटा, कारले, भोपळे, शिमला मिरची याचा अनुभव आहे, पण ह्या काकडी पिकातला बिलकुल अनुभव, कारण आम्ही सफेद काकडी बी नाही लावत आणि हिरवी पण नाही लावलेली आतापर्यंत.
बरं बरोबर, बर,
तर मग आता काकडी करायची तर शिंदे साहेब तुम्ही झाले, तुम दोघं यायची जोडी, तर मी तुम्हाला तुम्ही मला खूप आग्रह केला, तीन वर्षापासून आग्रह करतोय, मी पहिल्यांदा यंदा ला त्याचा योग आला आपल्याला लागवड करायचा.
हां, बरोबर
तर टोटल तुम्हाला मी एकच शब्द माझा तुम्हाला राहायचा की तुम्ही मला पहिल्यापासून तर शेवटपर्यंत टोटल माहिती तुम्ही दिली तर, नाही तर माझ्याच्यानं सगळी चुकी होईल आणि मी लॉसमध्ये जाईल.
बरोबर
आणि तुम्ही बी वेळोवेळी येऊन चक्कर मारलेले, व्हिजिट दिलेले आणि वेळोवेळी पूर्ण माहिती मला टाकलेली, शेड्यूल व्यवस्थित पाठवलेले.
बरोबर. जर मित्रांनो अशा पद्धतीने जसं त्यांनी सांगितलेले त्यांचा अनुभव त्या पद्धतीने जर शेतकऱ्यांनी जर माऊली ऑर्गॅनिकच्या टीम बरोबर अं, जाऊन असा जर अं, फळ घ्यायचं असेल तर नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणि असा प्रचंड असा माल बघू शकतो आपण, एकदम प्रचंड. रेग्युलर तोडणी चालू आहे ना आपली?
हो, रेग्युलर तोडून.
रेग्युलर तोडणी चालू आहे मित्रांनो. जर असा जर माल घ्यायचा असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.